पुणे ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान नवा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे उभारण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वीच या महामार्गासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये सामंजस्य करार देखील झाला. जाणून घेऊयात कसा असेल हा महामार्ग आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, Maha MTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आर्य पाटील. पुणे, अहिल्यानगर आणि संभाजीनगर या दरम्यान 230 किलोमीटर लांबीच्या 6 पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेसाठी नुकताच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकारचा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला. या नव्या 6 पदरी एक्सप्रेसवेमुळे पुणे शहर हे समृद्धी महामार्गाशी जोडलं जाणार आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत हा करार झाला. समृद्धी महामार्गाच्या निर्मितीमुळे nagpur mumbai हे अंतर कमी झालं. तसेच हा मार्ग ज्या जिल्ह्यातून जातो त्या जिल्ह्यांनाही मोठा फायदा झाला. समृद्धी महामार्गाच्या पाठोपाठ आता nagpur ते pune हे अंतर देखील कमी होणार आहे. nagpur ते pune हे अंतर अवघ्या 6 तासात गाठता येणं शक्य होणार आहे. जाणून घेऊयात सरकारचा हा प्रकल्प नेमका काय आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर या सध्या असलेल्या महामार्गावर वाहनांची वर्दळ वाढली आहे. शिरूर, रांजणगाव आणि आजूबाजूच्या परिसरातून कामानिमित्ताने पुण्याकडे येणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. अशातच मराठवाडा, अहिल्यानगर येथून मोठ्या संख्येने तरुण वर्ग शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने पुण्यात येतात. त्यामुळे सध्याच्या मार्गावर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होते. सुट्टीच्या दिवशी तर पुणे ते शिरूर हे अंतर कापणे अधिक आव्हानात्मक असते. हे पाहता या दोन्ही महानगरांना जलद गतीने जोडणाऱ्या एक्सप्रेसवेची आवश्यकता आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून पुणे ते संभाजीनगर असा नवा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे प्रस्तावित करण्यात आलाय. यासोबतच सध्याच्या महामार्गाचं रुंदीकरणही केलं जाणार आहे. हा नवीन एक्सप्रेसवे मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भाग असलेल्या बीड जिल्ह्यातील काही गावांना जोडून जात आहे. हा महामार्ग पुणे येथील रिंग रोडला देखील जोडण्यात येणार आहे. यासोबतच 10,000 कोटी रुपये खर्च करून पुणे ते शिरूर मल्टीलेयर फ्लायओव्हर मार्ग बांधणार असल्याची घोषणाही केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी केली होती. त्यामुळे आगामी काळात पुणे ते संभाजीनगर हा प्रवास काही तासांवर येणार आहे, तर nagpur pune हे अंतरही जलद पार करणं शक्य होणार आहे. पुणे ते संभाजीनगर हा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विकसित करणार असल्यानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि राज्याचा सार्वजनिक बांधकाम विभाग या दोन्ही विभागांमध्ये महत्त्वाचा करार झालाय. पुणे ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेमुळे दोन्ही शहरादरम्यानचा प्रवास 4 तासात आणि पुढे छत्रपती संभाजीनगरवरून समृद्धी महामार्गाने nagpur पर्यंतचा प्रवास अवघ्या 2 तासात पूर्ण करता येणार आहे. यामुळे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा हे 3 विभाग परस्परांना जोडले जाणार आहेत.
ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.